पुन्हा पुन्हा वारंवार इच्छा नसतानाही आम्हाला गुजरातचं नाव घ्यावं लागतं आणि गुजरात कनेक्शन पुन्हा पुन्हा समोर येतं. यातल्या दोन कंपन्या गुजरातच्या आहेत आणि या कंपन्यांवर गुन्हा दाखल करायचा, पण कंपन्यांचा पत्ता काय हे जेव्हा शोधायचा प्रयत्न केला तेव्हा असं लक्षात आलं की या कंपन्यांचा कुठलाही पत्ताच अस्तित्वात नाही. कंपन्यांचा पत्ता अस्तित्वात नाही म्हणून मग जाहिरातीची जी काही फोन नंबर आहे जो औषधाच्या जाहिरातीमध्ये आहे त्या मोबाईल नंबरवर त्यांना नोटीस पाठवण्यात आली आणि आश्चर्य की पोलिसांच्या नोटिशीचं उत्तर त्याच नंबरच्या व्हॉट्सअपवर देण्यात आलं. आता प्रश्न असा निर्माण होतो की जर एखादी कंपनी अस्तित्वातच नव्हती तर त्या कंपनीचं टेंडर पारित कसं काय झालं? या औषध कंपन्यांचं मुळात टेंडर कसं काय पास झालं? तर याच्यातली दोन खाती कृपया आपण समजून घ्या. अन्न औषध प्रशासनाचं मंत्रालय हे तात्कालीन अन्न औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम बघत होते आणि तात्कालीन आरोग्य मंत्री होते tanaji sawant. तानाजी सावंतांच्या खात्यामध्ये ज्या वेगवेगळ्या त्यांच्या खात्याअंतर्गत जे सरकारी हॉस्पिटल्स आणि मेडिकल कॉलेजेस आहेत यांना जर औषध पुरवठा करायचा असेल तर त्याच्यासाठी म्हणून औषधी त्याची जी टेंडर प्रक्रिया आहे ती मुंबई इथे बसणाऱ्या मुख्य संचालकांनी करावयाची असते. परंतु tanaji sawant साहेबांनी वर्षानुवर्ष चालत आलेली ही प्रक्रिया, ज्या प्रक्रियेचे अंतर्गत हाफकिन इन्स्टिट्यूट कडून औषध पुरवठा मिळत होता तो हाफकिनचा औषध पुरवठा बंद करण्यात आला आणि हाफकिनचा पुरवठा बंद करून या सगळ्यांच्या मध्ये त्यांनी एक नवी संरचना निर्माण केली. या नव्या संरचनेमध्ये तानाजी सावंतांनी अन्न औषध खरेदी प्राधिकरण तयार केले, ज्याची की अजिबातच गरज नव्हती. या अन्न औषध खरेदी प्राधिकरणाला एक IAS अधिकारी नियुक्त केला गेला. हा IAS अधिकारी काय मेडिकल बॅकग्राऊंडशी संबंधित होता की नव्हता हा अजून एक वेगळाच संशोधनाचा विषय असेल, परंतु गरज नसताना अन्न औषध प्रशासन खरेदी प्राधिकरण उभं करणं म्हणजे तानाजी सावंतांनी ठरवून स्वतःचा मनमानी कारभार करत एक वेगळी पॅरलल समांतर यंत्रणा उभी केली, ज्या यंत्रणेमार्फत त्यांना भ्रष्टाचार करणे सहज शक्य होते. आणि या यंत्रणेने हे टेंडर पास केलं. टेंडर पास करताना ते दोन टप्प्यात होतं हे कृपया समजून घ्या. एखादी ड्रग्ज कंपनी जेव्हा रजिस्टर होते तेव्हा त्या ड्रग्ज कंपनीला रजिस्टर्ड करणं, सर्टिफाईड करणं हे काम आहे अन्न औषध प्रशासन मंत्रालयाचं. फूड अँड ड्रगचे मिनिस्टर अर्थात जे फूड अँड ड्रगचे मिनिस्टर आहेत धर्मराव बाबा आत्राम यांच्या मंत्रालयाने अन्न औषध प्रशासनाशी संबंधित वेगवेगळ्या कंपन्यांना सर्टिफाईड केलं पाहिजे. या कंपन्यांना सर्टिफाईड केलं कुणी? अन्न औषध प्रशासन मंत्रालयाने. आणि या सगळ्या सर्टिफाईड झालेल्या कंपन्यांनी पुढे टेंडर मागण्याचं धाडस केलंय ते तानाजी सावंतांकडे. म्हणजे मूळ जर धर्मराव बाबा आत्रामांच्या मंत्रालयाने, तत्कालीन मंत्री असणाऱ्या अन्न औषध प्रशासन मंत्र्यांच्या खात्याने जर या कंपन्यांना सर्टिफाईड केलं नसतं तर पुढे या कंपन्या टेंडर मागण्यासाठी एलिजिबल राहिल्या नसत्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.